Hello guys, welcome to this new vlog. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे पावट्याच्या शेंगांची आमटी कशी बनवतात. पावट्याच्या शेंगा म्हणजे ह्याला बोलतात जे असं काय आहे. तर गाईज, ह्या रेसिपीसाठी आपल्याला जे जे सामग्री लागते त्यामध्ये सगळ्यात आधी तर तुम्हाला पावटे सोलून घ्यायचे आहेत आणि ते भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जाणार आहे आपलं लसूण, कांदा, हळद, तिखट आणि कूट. हे शेंगदाण्याचं कूट आहे. आणि इथं मी पावटे सोलून घेतले. सगळ्यात आधी आपण पावटे भाजून घेऊयात. तर याला असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे बरोबर प्रॉपर थोडंसं. आणि याचा एवढा सुंदर स्मेल येतो आहे, खरंच खूप छान याचा स्मेल येतो आहे. ह्यामध्ये दोन प्रकारचे पावटे असतात, एक असतो तो चनुला आणि दुसरा असतो तो पठारी. तर हा जो पावटा आहे ह्याला पठारी बोलतात आणि हा जो पावटा आहे हा ह्याला चनुले बोलतात. तर ह्या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे, एकतर ह्यांची साईज दोघांची, ह्याची छोटी साईज असते आणि ह्याची मोठी साईज असते. प्लस ह्याचा एवढा छान स्मेल येतो, खूप छान स्मेल येतो ह्याचा. आणि चवीला पण हे खूप छान असतात. ह्याचा थोडासा स्मेल जास्त येत नाही. तर अशा प्रकारे दोन प्रकारचे पावट्याच्या शेंगा असतात. तर मी आत्ता बनवते ते चनुले पावटे आहेत आणि याचा स्मेल खूप छान येतो आहे. सगळ्यांचे फेवरेट रेसिपी आहे आमच्या घरात. मी आत्ता काढून घेतले भाजल्यानंतर थोडेफार. तर आत्ता भाजताना कढई थोडीशी काळी झाली आहे, त्यामध्ये मी आता तेल घालत आहे. सगळ्यात पहिला जाणार आहे ते लसूण. जसं की लसूण भाजलेला दिसतो थोडासा लालसर असा, त्यामध्ये जाणार आहे कांदा. आता कांदा भाजला आहे आणि लसूण पण भाजला आहे, तर त्यामध्ये जाणार आहे हळद, त्याचसोबत त्यामध्ये जाणार आहे तिखट. आता हे सगळं भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये जाणार आहेत आपले भाजून घेतलेले पावटे. आणि हे व्यवस्थित आपल्याला एकजीव परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये जाणार आहे पाणी. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे, घट्ट हवं आहे, पातळ आमटी हवी आहे, तर तुम्ही त्या अकॉर्डिंग ठेवू शकताय, तुम्हाला जे जसं हवं आहे तसं. मी पातळ आमटी बनवत आहे तर मी त्यामध्ये थोडंसं अजून जास्त पाणी ॲड करत आहे. आणि आता त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण जाणार आहे. त्याला उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. थोडीशी उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये मग कूट घालून घ्यायचं आहे. तर आता आमटीला उकळी आली आहे प्रॉपर, तर मग मी त्यामध्ये कूट घालून घेईन. थोडा वेळ त्याला हलवून शिजून द्यायची आमटी, जेणेकरून ते उतू नाही जाईल, कारण कूट घातल्यानंतर लगेच आमटी उतू जाते. तर आता आपण ह्याला असंच थोडा वेळ शिजून देऊयात. तुम्ही बघू शकता किती छान तरी आली आहे याच्यावरती आमटीला, खूप छान. आपली आमटी पण रेडी आहे आणि बघू शकता किती छान याला तरी आली आहे, प्लस खूप छान पद्धतीने हे बनलेलं आहे. तुम्ही ह्याला भात, भाकरी सोबत खाऊ शकताय, चपातीसोबत सुद्धा.